नमस्कार मंडळी, आपल्याकडे खास लोक आले आहेत. अं, कुठून आलात सर तुम्ही?
पाचगणी आंब्रळ.
पाचगणीवरनं. पाचगणीमध्ये कुठे आहे आपलं फार्म?
आंबळमध्ये.
आंबळ.
पाचगणीपासून एक पाच किलोमीटर.
पाचगणीपासून पाच किलोमीटर आहे. अं, आधी आला होता तुम्ही?
हा, येऊन गेलो की इथे.
मग आता कशासाठी आलात?
आता ही ब्रह्मा कोंबडी नेला होती.
ब्रह्मा कोंबडी न्यायला आलात का? मग किती घेतलेत ब्रह्मा?
दोन मादे आणि एक नर घेतला.
दोन मादी, दोन फिमेल आणि एक मेल, म्हणजे तीन पक्षी न्यायला तुम्ही पाचगणीवरनं इथं आलात महाबळेश्वर.
हां, महाबळेश्वरवरून.
आणि मंचरमध्ये पाचगणीवरनं महाबळेश्वरवरनं इथं ब्रह्माची पिल्लं नेण्यासाठी आलात तुम्ही.
मयूर हॅचरीज. हां,
अं, किती पिल्लं घेतलीत आपण?
तीन पिल्लं घेतली.
अं, तीन पिल्लं घेतलीत का? एक मेल आणि दोन फिमेल.
एक एक मेल आणि दोन फिमेल.
आणि अं, अगोदर आला होतात?
अगोदर येऊन गेलो. अगोदर इंडियन डक आणि टर्की नेला तो.
इंडियन रनर आणि टर्की नेलं तुम्ही. मग आता ते पक्षी आहेत व्यवस्थित?
आहे, ती व्यवस्थित आहे.
ते त्याची क्वालिटी चांगली आहे?
चांगली आहे.
मग ती क्वालिटी व्यवस्थित आहे ते पाहून तुम्ही इथं परत आलात.
हां, परत आलो.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे पक्षी पाहिले तुम्ही, कसे वाटले तुम्हाला?
एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी आहे ना? ठीक आहे, तुम्ही एवढ्या लांबनं आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
नमस्कार.